नमस्कार, AAKASHAM MARATHI न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. वक्फ बिल मागे घ्या नाहीतर देशभरात, मुफ्ती मोहम्मद अकबर कासमींनी दिला गंभीर इशारा. तो सागर कारंडे मी नव्हेच, 61 लाख रुपये फसवणुकीच्या प्रकरणानंतर अभिनेत्यानं स्पष्ट सांगितलं. जयकुमार गोरेंच्या सोलापूर दौऱ्याची चर्चा, मानेंच्या घरी भोजन, पण स्थानिक भाजप पदाधिकाऱ्यांची पाठ. शेतमजुरांचा ट्रॅक्टर विहिरीत कोसळला, नांदेडमध्ये 9 जणांचा मृत्यू, 15 वर्षाच्या मुलाच्या हाती होतं स्टेअरिंग. तू माझ्या मुलासारखा, शहीद भगतसिंग यांची आई मनोज कुमार यांना काय म्हणाली होती, भावूक करणारा क्षण. ते खूप अस्वस्थ होते, मनोज कुमार यांची शेवटच्या क्षणी अशी होती तब्येत, लेकाने दिली माहिती. इंस्टाग्राम पोस्ट लाईक करा आणि पैसे मिळवा, 150 रुपयांचा मोह आणि सागर कारंडेने गमावले 61 लाख. पत्नीला व्हिडिओ कॉल करून पतीनं उचललं टोकाचं पाऊल, खोलीतील दृश्य पाहून आईवडील हादरले. मणिपूरमध्ये 260 लोक मारले गेल्याचा मान्य करतो, राज्यसभेत राष्ट्रपती राजवटीला पहाटे 4 वाजता मंजुरी. ज्येष्ठ अभिनेते मनोज कुमार यांचे निधन, वयाच्या 87व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. 40 दिवसापूर्वीच धूमधडाक्यात विवाह, पुण्याला जाण्यावरून वादावादी, नवदाम्पत्यानं संपवलं जीवन. प्रत्येकाच्या प्रतिष्ठेला प्राधान्य देण्यासाठी वचनबद्ध, वक्फ विधेयकाच्या मंजुरीनंतर PM मोदींची पहिली प्रतिक्रिया. ट्रम्प टॅरिफमुळे भारत अमेरिकेच्या मिशन 500चा मार्ग बिकट, घोषणेच्या 2च महिन्यात अडचण. वक्फ दुरुस्ती विधेयक राज्यसभेतही पारित, आता कायद्यात रूपांतर होण्यापासून एक पाऊल दूर. नागपुरात भर बाजारात थरार, गोळी झाडून तरुणाची हत्या, दोघे जखमी, 3 आरोपी अटकेत. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या AAKASHAM MARATHI या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.